इथे जळगाव जिल्ह्यात कोळी समाजाचं मोठं आंदोलन झालं दिवसाचं राजपूत समाजाचं आंदोलन झालं आणि या सर्व भावना आपण तिथे हाऊसमध्ये मांडल्या आणि नक्कीच त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी पॉझिटिव्ह निर्णय दिलेल्या सर्वच गोष्टीला आम्ही सरकार त्यांच्याबरोबर आहोत कोणाही समाजावर अन्याय होणार नाही आणि कोणाच्या आरक्षणला न धक्का लावता आम्ही सर्व लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करू मग जिथे जसं मागच्या काळात धनगर समाजाला आरक्षण देता आलं आणि त्यांनी महामंडळ केलं आणि मोठी तरतूद करून मग विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी असेल रोज योजग रोजगारसाठी असेल त्याच्या माध्यमातून त्या महामंडळातून त्यांना मदत करण्याचा मला वाटतं त्यावेळेलाही तो निर्णय झाला आणि भविष्यातसुद्धा असा निर्णय होण्याची शक्यता राहील तो कोणताही समाजावरती न्याय देण्याचा प्रयत्न हा शिंदेसाहेबांनी उपमुख्यमंत्री देवेंद्रबाब राज्य राजीवदादा असतील यांनी तो प्रयत्न केलेला आहे की ज्या गोष्टीचा आम्हाला समाधान आहे कर्मचाऱ्यांचे विषय करुणामध्ये बऱ्याच कॉन्ट्रॅक्ट बेसच्या लोकांनी कामं केलंय त्यांना परमळ करणं कायम करणं या माध्यमातून आता सुद्धा समोर एक कर्मचाऱ्यांना अभिनंदन केलेलं आहे आणि अशा बरेच मग करून कोविड काळामध्ये अशा लोकांनी कामं केली की त्यावेळेला स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून त्यांनी सेवा दिली आणि अशा लोकांना न्याय द्यायला पाहिजे मग ज्या ज्या वेळेला नवीन भरती असेल कॉन्ट्रॅक्ट बेस असेल यांना प्रायोरिटी पहिले द्यावी हा सुद्धा विषय आपण मोठ्या प्रमाणात तिथे मांडला ते सुद्धा सरकार त्याच्यात प्रमाण निर्णय घेईल आम्ही जळगाव जिल्ह्यात खूप दिवसापासून पतपिढीचे संस्थेचे जे पैसे होते ज्येष्ठ नागरिकांचे ते खूप लोक आमच्याकडे याचे आंदोलन झाले त्याच्यामध्ये मैत्री या ग्रुपचे पैसे होते तो विषयसुद्धा आम्ही तिथे मांडला आणि त्याची बैठक लावून सरकारला आम्ही विनंती केली की मोठं पॅकेज जळगाव जिल्ह्यासाठी द्यावं आणि नंतर त्यांचे पैसे कर्जदारांकडून कसे वसूल करावे सरकारने त्या प्रक्रियेत ते करतील पण आज जे ठेवीदार आहे ते ठेवीदार घंटीशी धरले जातात आज त्यांच्या गोळ्यांना औषध औषधीला पैसे नाही आहे मुलीचं लग्न करायचे पैसे नाही आहे आणि अशा परिस्थितीत मला वाटतं सरकारने त्याची हमी घेऊन सरकारने मदत करावी अशी अपेक्षा मी हाऊसमध्ये व्यक्त केली आणि ते येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्यांना कसे पैसे मिळतील याच्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत त्याच्यात आज एमआडसीत अग्ने फायर हा एक विषय तो सुद्धा मी दिलेला आहे त्याची सुद्धा मागणी केली होती ते फायर स्टेशन व्हावं आणि ते रायडिंगमध्ये दिलेलं आहे ते बैठकीत सुद्धा तो निर्णय आम्ही घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू असे माझे बरेच प्रश्न आपण मांडलेले आहेत आता कर्मचाऱ्यांचा प्रश्न सुद्धा मार्ग लागलेला आहे भरतीचा मार्ग तोही जी आहे दोन चार दिवसांनी तोही प्रश्न भरतीचा नवीन भरतीचा मार्ग लागेल कर्मचारी रोजंदारीचे कायम झालेले आणि मला वाटतं आता बऱ्यापैकी शहरातल्या विकासाची गंगा आपण सुद्धा बघताय की बऱ्याचपैकी जे पैकी रस्त्यांचं काम आदरणीय मुख्यमंत्री दे उपमुख्य देवेंद्र उपमुख्यमंत्री अजितदादा आमचे नेते आदरणीय नामदार गिरीश भाऊ पालकमंत्री गुल्ला भाऊ नामदार अनिल दादा आणि गिरीश भाऊ हे सर्व माध्यमातून सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून मला वाटतं बऱ्यापैकी निधी आणून कामाला सुरुवात झालेली आहे जळगाव शहरामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र भोवनी जर आम्हाला वेळ दिला मागितलेला आहे बऱ्याच कामाचं जसं ड्रेनेज गटेज ते कामचं उद्घाटन राहिलेलं आहे त्याचाही प्लॅन पूर्ण झालेला आहे नंतर पुलाचं आताच उद्घाटन आहे गडकरी साहेब मुख्यमंत्र्यांच्या हस्तानी पण असोदा सुद्धा आता तयार झालेला आहे तेही पालकमंत्र्यांशी बोलून त्याचं सुद्धा लवकर उद्घाटन होईल असे बरेच प्रोजेक्ट अजून अपूर्ण आहेत आणि येणाऱ्या काळात अजून निधी मागू आम्ही असं म्हणणार नाही की सर्वच कामं झाले पण निधीपैकी बरीच सुरुवात झालेली आहे राहिलेल्या असून नागरिकांच्या भावना अजून सुद्धा बऱ्याच वाढीव भागामध्ये रस्ते नाही आम्ही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो पण येणाऱ्या काळामध्ये राहिलेले रस्ते असतील लोकांच्या काही अपेक्षा असतील ते आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू सरकार पॉझिटिव्ह आहे सरकार टप्प्याटप्प्याने निधी देण्याचा दे म्हणजे आतापर्यंत खूप निधी दिलेला आहे आणि भविष्यातसुद्धा निधी देईल अशी आशा आहे आम्हाला म्हणजे नेते हिरिरोच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के निधी आणून मला वाटतं लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू आपल्यालाही विनंती भविष्यात अजून काय काय आम्ही केलं पाहिजे अशा काही सूचना असतील किंवा काही जर आपल्याला शंका असतील किंवा याच्यात काही सूचना असतील तर द्याव्या अशी विनंती आहे हां माझं अधिवेशनामध्ये कसं तर काही मिळालं आहे नाही आपले एक चाळीस कोटी आपल्याला समानता मिळालेले मिळालेल्या पहिले पण जाव ते चाळीस झाले आणि अजून आपल्याला जसं काही त्याच्यामध्ये ब्रिज राहिलेली जसं मास्टरवालनी आहे हायवेला लागून ते सालान नगर मास्टर आहे ना तिथे तो ब्रिज आहे तो ब्रिज एक खिडीच्या अगोदर कौरव आटेल त्यासमोर तो एक ब्रिज आणि खोटेनगरची एक छोटी मोरी असे तीन ब्रिजचे आपण आता मी चव्हाण साहेबांना भेटलो की बाई काही काही असे विषय राहिलेले आहेत त्यांनी मला सांगितलं की तू मला पत्र दे येणाऱ्या काळामध्ये ते घेऊन पूर्ण करतो आणि आम्ही डीपीआर बनवण्याच्या सूचना आम्ही पीडब्ल्यू डीने दिलेल्या आहेत आणि मला वाटतं समांतर रस्ता आमच्या भावना अशा आहेत की बांबुरी नाक्यापासून तर डायरेक्ट नशाबाद नाकापर्यंत हा समांतर रस्ता दोन्ही बाजूने झाला तर जळगाव शहराच्या लोकांना ट्रॉफिकला अडचण होणार नाही आता याच्यात बऱ्याच वेळेला आम्ही देतो पण आता याच्यामध्ये कॉन्क्रीट झालेला आहे रस्ता मंजून म्हणून कॉन्क्रीटचा बजेट जास्त जातो रामणीपेक्षा दीडपड जातो त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला काही भाग सुटून जातात म्हणून आम्ही राहिलेले भाग काल सुद्धा कडे मिटिंग घेतली आणि राहिलेला भाग कोणता कोणता भाग सुटतो द्यावं आम्ही सत्तावीस तारखेला ते पत्र घेऊन चव्हाण साहेबांना विनंती करू आणि राहिलेला निधी येणाऱ्या बजेटमध्ये आता बहुतेक राहील त्याच्यामध्ये आम्ही लवकरात लवकर दोन्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार चाळीस कोटी समांतर पूर्ण कमी तो आता आता नाही नाही कमी पण पडतोय खोटेनगर पासून तर बांबुरे नाका म्हटलंय पण आता तो थोडा बेस उठून जातोय तो ते कोणता शाळा आहे ना तिथपर्यंत जातोय तो मग अशा काही तुकड्या कारण काय आता बजेट वाढून जातोय ना आता बऱ्याच वेळेला काय होतं एस्टिमेट आपण बनवलेलं असतं एक दोन वर्षापूर्वच डीआरएस वळत होतो काही वेळेला डांबरी बनवलेला असता सिमेंटच्या मध्ये रोज जातात टेक्निकल अडचण काही पार्ट राहून जातात मग ते राहून नाही म्हणून आम्ही आता पी डब्ल्यू ने काल सूचना दिलेल्या आहेत की कोणता कोणता भाग राहिलेला असेल तर तो त्याच्यातून आम्ही राहिलेल्या भागात जसं मी आता सांगितलं की ते मास्टर कॉलेजला ब्रिज घेणं गरजेचं आहे खेडीपासला ब्रिज घेणं गरजेचं आहे तर ते घेऊन आम्ही ते पूर्ण करणार त्याच्यात काम सुरू होतील हो सुरू म्हणजे मी आलाय ना त्याला टेंडर पोस्टला सुरू होईल त्याला

शहरातील काही भागांमध्ये पाऊस झाल्यापूर्वी रस्त्यांची कामं सुरू झाली ती आज पूर्ण ना असते नाही ती बेचाळीस कोटीची जी कामं सुरू झाली अगोदर शंभर कोटी ते बेचाळीस कोटी दोन्ही जे झाला त्यात अडतीस कोटी आलेला त्यातला तर त्याने दिला काय झालं बऱ्याच वेळेला अडचणी आल्या अमृतसर रस्त्याच्या भुयारी गटरीच्या जा, आणि आम्ही त्या ठेकेदाराला आमचे पत्र येत मग त्याच्यामध्ये मी आजून सांगतो की आम्ही पत्र कमीत कमी चार पत्र दिलेले की थर्ड पार्टीचं ऑडिट केल्याशिवाय कोणाचे पेमेंट देऊ नये आणि आता आपल्याला माहित असेल तर आता पाच वर्षाचा मेंटेनन्सची जबाबदारी ठेकेदारकडे मी नागरिकाने आवाहन केले की ज्या ज्या रस्त्याचे खराब होत असतील वाटत असेल तुम्ही महापालिकेत प्विटवर तक्रार करा आणि याचं मेंटेनन्स जबाबदारी पाच वर्षाची त्या ठेकेदाराची त्याच्यामुळे त्याला ते करणं कम्पलसरी त्याच्यामुळे नागरिकाने जर असं कुठे होत असेल तर मला वाटतं की आम्हालाही सांगितलं आम्ही सुद्धा त्या गोष्टीची दखल घेऊ पण रस्ते जर कोणी खराब करत असेल त्याच्यावरती शंभर टक्के कापाई होणार लेट करत असेल त्याला पेनल्टी चालू असेल त्याच्या मुदतीचा जो हो करणार नाही त्याला कोणाचं कोणालाही पाठीमागे घालण्याचं काम नाही असं आमच्या गिरीश गोहने सांगितलं आहे आम्ही सांगतो आणि माझ्या पत्र पण आहे की थर्ड पार्टी ऑर्डर केल्याशिवाय पेमेंट देऊच नाही कोणाचं तो कोणी काय असेल नाही ना काही वेळेला काय झालं बऱ्याच वेळेला पाऊस पडला म्हणजे आगदिवस पाऊस पडला आता ते काय आपल्या हातामध्ये नाही आणि आपण पाहता की डांबराचा पावसाचा बिलकुल जमत नाही किंवा एखाद्या वेळेला डांबरी झाल्याने एखादा येतो तो पण असं असेल तर मी त्यांना दुरुस्त करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत किंवा त्यांना परत तो रस्ता करावा लागणार आहे मामा नुसतं डांबरीचाच विषय नाही तर आता झालेला एक महिना पूर्वीच कॉन्क्रिटीकरण रस्त्याचे ते पण रस्ते खराब झालेले आहेत मामा जे नुकतच एक महिना झालाय कॉन्क्रिटी कारण झाले खराब झालेत सिमेंट निघून आसाऱ्या दिसायला लागलेत एकच महिना झालेला नसता असं आहे काही रस्ते जे अमृतमध्ये झाले ना म्हणजे तुम्ही याच्या जर नवीन कॉन्ट्रॅक्ट मध्ये असेल तर आपण माझ्याकडे तक्रार द्या किंवा मला सांगा नाही आताचीच गोष्ट आहे हे पावसाळ्याच्या वेळेची गोष्ट नाहीये नाही आताचीच ना मी तेच सांगतो मला काही रस्ते दुरुस्त केलेले याच्यात घर काय आहे काही रस्ते अमृतने दुरुस्त करून दिलेले म्हणजे अमृतचा मेंटेनन्स होता ना तर त्याच्यात काही दृश्य झाले नाही त्याच्यापैकी बऱ्यापैकी खराब ते काही आणि झाल्यातलं असेल त्याला पाच वर्ष मेंटेन करायचं तो असेल तर मला सांगा मी जाऊन बघेल आणि आपण पत्र पण महापालिकेत कॉन्ट्रॅक्टर रामेश्वर कॉलनीतलाच रस्ता आहे ज्या ठिकाणी तुम्ही आंदोलन त्यानंतर तुम्ही रस्त्याचं काम पण चालू केलं आणि त्याच रस्त्याची आज परिस्थिती पाहिली तर तो रस्ता खराब झालेला आहे रामेश्वर कॉलनी ते अशोक किराणा रस्ता नाही काय कराँक्रीटी काँक्रीटीकरण जे झालेलं आहे आताचं ते खराब झालेला रस्ता आहे तो पूर्ण आताच हे मग सांगू खराब असेल तर नागरिकांनी तक्रार द्या आमच्याकडे द्या किंवा लोकांकडे द्या मी पण याची दखल घेईन मी पण इंजिनियरला सांगतो त्यांना पार पाठवतो हो तिथे आणि त्याची शंभर टक्के कावाई करायला होतं मग माझा पालिकेवर झाले होते आणि त्यात व्हेरी हेज त्या दुसऱ्या कप्प्यासाठी चौतूच करतात म्हणजे रस्त्याची कामं करताना जागा सोडण्याचा घेतात सोडण्याचा निर्णय झाला होता परंतु आता शहरामध्ये जी कामं होत आहेत त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यातल्या कामांसाठी कोणतीही तरतूद केलेली नाही कॉन्क्रीटचे रस्ते संपूर्ण फोडावे लागणार आहेत भविष्यात अशा परिस्थितीमध्ये हा निधीचा अपव्य नाही का पुन्हा त्याच रस्त्यासाठी नवीन काय करावा लागेल आहे बरोबर आहे बर पण आता लोकांची अशी मानसिकता झाली आज आपल्या समोर रस्ते चालायला रस्ते तरतूद करायचं ठरवलं ठरलं होतं पण त्याला आता ते अमृतप्रूचा जो विषय ना याच्यासाठी आता अमृत ला केंद्र सरकारचा निधी होता त्यावेळेला टीपीआर तयार नव्हता आता तो मंजूर झालेला आहे पण आज सुद्धा आपल्याला अमृत अमृतपू साठी त्या दोन जागा संपादन करायला पाहिजे महापालिकेला त्या अजून झालेल्या नाही आणि मला वाटतं त्याच्यासाठी अजून किती वेळ लागेल हे सांगणं आज कठीण आहे कारण दोन जागा भूसंपादन करायला त्याला पन्नास कोटी लागतात का किती कोटी लागतात ती महापालिका केव्हा देईल आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय मिटिंग झालेली आहे मला वाटतं महापालिकेच्या आयुक्त मॅडम त्या शेतकऱ्यांशी बोललेले आहे पण ते लगेच होईल का शक्य नाही कोणी शेतकरी कोर्टात जाईल ते भूसंपादन करायचा त्यांना नोटीस द्यायची त्याला वेळ लागणार आहे आणि मला वाटतं आज आपण ते नक्कीच येईल तुमच्या भावना किंवा त्याच्यात ते सोडायला पाहिजे होतं आणि ते ठरलं पण होतं पण लो लो आज लोकांना असं आहे की लोकांना आज रस्ते पाहिजे तुम्ही त्या उद्या थांबा कराल ते लोकांना म्हणजे नाही आता ते तुम्ही दोन वर्षात जर होत असेल मग दोन वर्ष दोन वर्षापर्यंत लोकांना आम्ही तसं चुकीचं होईल ना बघा शेवट महापालिका आम्ही परत आणू परत रस्ते होतील शेवट महापालिका म्हणा का शासन म्हणा पण आज दोन वर्षाची वाट पाहणं किंवा ते प्रोजेक्ट होईपर्यंत पाहणं मला वाटतं थोडंसं हे होईल त्याच्यात म्हणून लवकरात लवकर रस्ते आपण सुरू करायला सुरुवात केलेली त्याच्यात

आमची काय मदत लागते आम्हाला सांगा आम्ही मदत करायला आहे पण मग महापालिका असेल का पीडब्ल्यू असेल यांनी उभं राहून त्याच्या सुपरवायझरने काम त्याच्यावरती पाणी मारलं जातं का नाही त्याच्यावरती मटेरियल बरोबर वापरलं जातं का नाही ती डिझाईन बरोबर आहे का आता बऱ्याच लोकांच्या अडचणी असे आहेत की काही ठिकाणी घर खाली केले रस्त्यावरती केले आता काही लोकांना मग क्रॅपिंग केलं गेलं पाहिजे पण आता ते मध्ये घेतलंच नाही त्यांनी आता ती अडचण असे तो कॉन्ट्रॅक्टर करतो तो क्रॅपिंग करतो टाकतोय रस्ता या त्या इंजिनी पाहिलं पाहिजे रस्ता बनवायच्या पाहिजे किंवा त्या घराची लेवल काय रस्त्याची लेवल काय तर त्या आता बऱ्याच वेळा असं झालं की घर खाली गेल्या रस्त्यावरती गेलेले ज्या लोकांचे जुने अडचणी आहेत त्या थोड्याफार मग शहरामध्ये रस्त्याची कामं चालली विकास काम सुरू आहेत आता परंतु विरोधकांकडनं टक्केवारीचा आरोप होतोय सातत्याने पाच टक्के सात टक्के लोकप्रतिनिधी मागितले जातात असा छेटा आरोप होतोय असं ज्याला मधुरा झालेला असतो आणि